Hello, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती स्वागत आहे, ज्याचं नाव काय आहे? पिऊ. आपल्या चॅनलचं नाव काय आहे?
Sugandha
Sugandha's thoughts. आणि आज तुम्ही बघतात आम्ही काहीतरी असं वेगळं असं घातलंय. का बरं घातलं किंवा काय आहे आपल्याकडे आज?
गॉगल.
हा, का घातलं आपण असे गॉगल? काय आहे आपल्याकडे आज? आज काय आहे?
आईचा बर्थडे.
आईचा बर्थडे. आईचा बर्थडे कितवा आहे बर्थडे आईचा? साठावा आहे ना? साठावा बर्थडे आहे आणि आम्ही करत आहोत त्याची तयारी. आणि ती तयारी कशी असणार आहे, आम्ही बर्थडे कसा सेलिब्रेट करणार आहोत ते तुम्ही आम्हाला नक्की सांगायचंय कमेंट करून. आणि आमच्या आईच्या बर्थडेला तुम्ही सुद्धा यायचं आहे, है ना? बोलव त्यांना सगळ्यांना, आमच्या आईच्या बर्थडेला या, सांग केक खायला. तर बघूया आपण कसं काय असणार आहे आमच्या आईचा बर्थडे, आम्ही कोणत्या प्रकारे थोडं सेलिब्रेट करणार आहोत आणि काय मज्जा करणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही सुद्धा आमच्या सोबत आज दिवसभर राहायचं आहे. तर बघूया आम्ही काय काय तयारी करणार आहोत. तर चला आमच्या सोबत आईच्या बर्थडे सेलिब्रेट करायला, आमच्या आईचा साठावा वाढदिवस. तुम्ही सुद्धा या, तुमच्या शुभेच्छा माझ्या आईपर्यंत पोहोचवा आणि असंच माझ्या आईला तुमचे सुद्धा मोठ्या लोकांचे आशीर्वाद आणि छोट्या लोकांचं प्रेम असंच राहू दे. तर चला आपण पाहूया आज दिवसभर काय करणार आहोत. हॅपी बर्थडे आई.
Thank you.
हा, आता आई बघा ही अशी मस्त साडी नेसलेली आहे आणि आई चालली आता मंदिरात, कारण आईचा आज आहे बर्थडे. आई कोणत्या मंदिरात जायचं?
शंकर.
शंकराच्या. तर चला आई बरोबर सोबत आज दिवसभर राहायचंय, बघूया. चला मंदिरात दर्शन घ्यायला. तर हे आमच्या विटाव्यातील गावदेवीचं मंदिर, कुंकाई देवीचं, जिची यात्रा आता चालू होणार आहे, त्याच्यासाठी गावकऱ्यांनी त्या मंदिराला सजावट केली होती. छान मंदिर आहे कुंकाई देवीचं. तिथे जास्त करून कोळी लोक असल्यामुळे, म्हणजे कोळी लोकांचं गाव असल्यामुळे तिथे तशीच सजावट केलेली. खूप असे फुलांचे मासे बनवलेले ते बघता तुम्ही. तर ते मासे लावले होते वरती आणि पुढे अशा टोपल्या, छोट्या मोठ्या प्रत्येक आकाराच्या टोपल्या इथे आपल्याला दिसत आहेत. आणि हे आहे तुकाई कुंकाई देवी. कुंकाई देवी त्यांची तिथली गावदेवी आहे. त्याची आता खूप मोठी यात्रा भरते आणि त्याचीच तयारी चालू होती. आणि त्याच्या बाजूलाच आपल्या शंकराचं मंदिर आहे, त्याच्यामुळे आई पहिलं त्या कुंकाई देवीमध्ये दर्शनाला गेली आणि नंतर मग आपण शंकराच्या मंदिरात जाणार आहोत. इथे चालू होतं सगळं, बोटी, मासे, त्यांची तयारी चालू होती. खूप अशी छान सजावट दिसते मंदिरात, गाभाऱ्यात. हे अगदी जवळून मी एक शूट काढला, कारण गाभाऱ्याच्या वरती सुद्धा त्यांनी टोपल्या ज्या होत्या प्रत्येक आकाराच्या त्या लावल्या होत्या. बघा किती छोट्या, मोठ्या, खूप मोठ्या अशा प्रत्येक आकाराच्या टोपल्या वापरल्या तिथे सजावटीसाठी. बघायला खूप छान वाटत होतं ते. आपण म्हणतो ना जुनं ते सोनं, तसं वाटतंय. त्यानंतर आपण गेलो महादेवाच्या मंदिरात आणि तिथे आईने पूजा केली. प्रेम हॅलो कर. तर आपली ही जागा जिथे आपल्याला बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे. हे फुगे फु असे, अरे वा वा. तर असा टेबल तयार होतोय, डेकोरेशनचं सामान आलेलं आहे, डेकोरेशन चालू आहे.
तर आपली अशी तयारी झालेली आहे, डेकोरेशन झालेलं आहे आणि आपण लाईट्स ऑन पण केलेले आहेत. ही आपली बसण्याची सोय केलेली आहे आपण. मी तुम्हाला दाखवते डेकोरेशन कसं झालं आणि खुशी माझ्या मागून डान्स करते. Hi Gauri, Gauri hi. Okay, मी तुम्हाला डेकोरेशन दाखवते. साठाव्या बर्थडेचं आपण डेकोरेशन आणि नंबर लिहिलेला आहे. बलून सुंदर असे, कलर चेंज झाला, दुपारी कलर वेगळा होतो, आता वेगळा वाटतोय बलूनचा. सुंदर असं डेकोरेशन. ओके, आणि इकडे आपण केक कटिंग करणार आहोत. थोडीशी चादर बाकी आहे इथे टाकायची. आणि इकडे असं बलूनचं थोडंसं डेकोरेशन दिसतंय. हा, इकडे फोटो सेशन चालू आहे आणि ही बसायची सोय. बरं, आता आपल्या जेवणाची सुविधा पण केलेली आहे, टेबल्स तिथे लावलेले आहेत. आपलं जेवण येईल थोड्या वेळातच. ही आमची आलेली आहे पिहू. पिहू कम. वाव, ही आमची परी आले. परी, हॅलो परी. हा हॅलो करते. ओके, मोठ्या पाहुण्यांचं आगमन झालेलं आहे, वजनाने सुद्धा आणि साईजने सुद्धा. हो हो वनिता, चला सुनीता आलेली आहे आणि या सविता आलेल्या आहेत. चला, खुर्ची अडवली आहे पहिलीच.
बसलंच पाहिजे.
येस. बरं, डेकोरेशन कसं वाटतंय?
मस्त, खूप छान आहे.
छान झालं. छान झालंय.
तू पण छान आहे.
मी पण छान आहे. आयटम कॉम्प्लिमेंट देखा, कॉम्प्लिमेंट मिळालेलं आहे.
भाऊजी आले.
ओ हो, आमच्या भाऊजांचं आगमन. नमस्कार, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
आणि करा कष्ट,
कष्ट तरी करायला पाहिजे.
रहा धष्टपुष्ट. बरं, काय म्हणताय, कशी आहे तब्येत?
एकदम व्यवस्थित,
व्यवस्थित? बस. मुलं कशी आहेत?
एकदम मस्त.
जबरदस्त स्वागत आहे.
आहे की नाही?
खाली उतरलं होत्या, पाहुण्यांचं आगमन झालंय.
चला मग आता गाडी पुजूनच जाऊया.
हाय.
उशीर झालाय.
नाही, टायमिंग टायमिंगवरती आले आम्ही. साडेआठ सांगितलेलं, बरोबर साडेआठला पाच मिनटं बाकी आहेत अजून साडेआठला.
साडेआठ आठ वाजता सांगितलेलं. हो चला, काऊन म्हणजे लोळायलाच पाहिजे. हेडलाईट चालू कर ना प्रदीप, हेडलाईट चालू कर ना.
तर मी वर जाऊ. हा, पोरांना पाठवलं, मी पण जातो आता.
जेवणाचं बघ.
लिंबू ठेव तिथे टाळच्या इथे. सोड नारळ पाणी जरा सोड. हा
गोटे सांभाळ. प्रदीप, ए प्रदीप, इकडे बघ.
मी दिलं चालेल.
अभिनंदन नवीन रिक्षा घेतल्याबद्दल तुम्हा दोघांचे.
Few moments later.
आपण ज्यांचा वाढदिवस असतो त्यांचं औक्षण करतो, आपली परंपरा आहे. त्यामुळेच आम्ही आईचा साठवा वाढदिवस म्हणून साठ कणकेचे दिवे बनवले होते आणि त्याने तिचं औक्षण केलं. आम्ही आम्ही म्हणजेच आम्ही तिच्या मुली, तिचे मुलगे, तिचे भाऊ, तिचे बहीण, तिच्या भाऊजा, तिचे नात काय म्हणतो आपण त्याला, मैत्रिणी, त्यांच्या सुना, त्यांचे लेक आणि बरेच असे सगळे जे पण नातेवाईक होते त्यांनीसुद्धा तिचं त्या साठ दिव्यांनी औक्षण केलं आणि तिला आपल्या शुभेच्छा दिल्या.
आणि आमचे ब्रुनो, ब्रुनो, ए ब्रुनो, आले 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 आले. एमी.
पप्पा कुठे आहेत? आमची ताई आज सत्तर वर्षाची होते. आमची ताई म्हणजे आमची चुलती, हे आम्ही त्यांची मुलं सर्व. काय आमच्यातर्फे ह्यांना छोटी प्रेमाची प्रतीक म्हणून आम्ही हे त्या बॅग देत आहे. बॅगेच्या देण्यामागे मेळ हो- हेतू आहे, एक मूळ हेतू आहे की वय वर्ष साठ झाल्यानंतर माणसांनी आपल्या संसारातून जर अलिप्त होऊन फिरायचं असतं, लांब जायचं असतं, तर त्यांनी गावी जाऊन मजा करावी, एन्जॉय करावं, त्यासाठी बॅग दिलेली आहे. गावी जाऊन
एक मिनिट, हा मला हे म्हणायचं की साठच्या अगोदरच पूर्ण अर्धा अर्धा भारत फिरून झालेला आहे आणि आपल्याला अर्धा भारत फिरायला या बॅगेने जायचंय तिने.
हो, नाही नाही, बॅग जावा.
त्या आईचा आमचा वाढदिवस आपण सेलिब्रेट केलाय. खूप गर्दी होती, तिच्या मैत्रिणी, नातेवाईक आणि आपले जे मित्र परिवार सुद्धा आला, त्यांनी भेट दिली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आणि आई, तुला कसं वाटलं?
मला खूप छान वाटलं. माझ्या मुलांनी, माझ्या मुलींनी, माझ्या सुनेंनी, माझ्या सगळ्या नातेवाईकांनी, मित्रमैत्रिणींनी येऊन मला जो भरभरून आनंद दिला त्याच्याबद्दल मी त्यांचं खूप खूप आभारी आहे. खूप छान कार्यक्रम केला माझ्यासाठी, मन भरून पावल्यागत झालं.
बरं, आणि हे जे जेवण आहे ते जेवण आपण बनवलं आहे देवेंद्र भाऊनी ना, देवेंद्र भाऊनी त्यांचा Mauli tours and travels आणि त्यांचा कॅटरर्सचा बिझनेस पण आहे, तर त्यांनी बनवलं आहे, तर त्यांना पण भेटूया.
Mauli tour and travels.
देवेंद्र भाऊंचे खूप खूप आभार, कारण त्यांनी छान असं म्हणजे काय बोलतात, काही कमी पडून नाही दिलेलं जेवणाला, सगळे अगदी खुश होऊन गेले, जेवण खूप आवडलं त्यांना.
अरे धन्यवाद.
तर देवेंद्र भाऊंचा नंबर तुम्हाला माझ्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटेलच. आणि देवेंद्र भाऊ, तुम्ही काय सांगू?
नमस्कार. आज अ, आपल्या अ, माऊली टूर्स अँड ट्रॅव्हल्स या ग्रुपच्या अ, सदस्य आहेत त्या खरं तर, आणि आज त्यांचा साठावा वाढदिवस आहे आणि आज वाढदिवसानिमित्त आज अ, जेवणाची अरेंजमेंट करण्यासाठी आम्हाला त्यांनी चान्स दिला, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन. आणि ते जेवण जेवल्यानंतर लोकांनी भरभरून पोट भरून जेवण जेवलं आहोत, आम्हाला त्यातच समाधान आहात. आणि हे त्यांना आयुष्य मोठं मोठं जास्त जास्त लागू दे आणि त्या सुख समृद्धी राहू दे, महत्वाचं त्यांना आरोग्य प्राप्त होऊ दे. जनरली आमच्यावर जास्त टूर करते.
Thank you, thank you very much. छान ना सर. तर तुम्ही पण तुमच्या शुभेच्छा माझ्या कमेंट्समध्ये करायच्या आहेत. आणि आजचा जो आमचा दिवस होता तो तुम्हाला बघायला कसं वाटलं हे नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र.